नमस्कार, मी अधिराज आनंद कुलकर्णी, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा अरण. माझ्या गोष्टीचे नाव आहे बिरबलाचे चातुर्य. एके दिवशी दरबारात बिरबलाला यायला उशीर झाला. त्यावर अकबर चिडला होता आणि मग त्याने बिरबलाला शिक्षा काय करावी असे राजदंडाला विचारले. त्याने सांगितले की त्याला बिरबलाला आपल्या राज्यात जेवढे कावळे आहेत ते सर्व कावळे मोजून येण्यास सांगा. तर मग बिरबलाने यासाठी सुट्टी मागितली. बिरबलाने सुट्टी मागितल्यावर त्याने अकबराने विचारले की किती सुट्टी देऊ तुला? तर मग बिरबल म्हणाला, मला एका आठवड्याची जर सुट्टी पाहिजेच, राज्याचे मोजायचेत, जास्त वेळ लागणारच ना. तर मग अकबराने बिरबलाला एका आठवड्याची सुट्टी देऊन टाकली. परत एका आठवड्याने तो दरबारात आला आणि त्याला अकबराने विचारले की किती कावळे भरले आपल्या राज्यात? तर मग त्याने सांगितले की आपल्या राज्यात एकूण पाच लाख सोळा हजार सातशे बत्तीस कावळे भरले. तर मग अकबराने सांगितले की असे अस हे जर का तुझे चुकले असेल तर तुला शिक्षा मिळणार. तर मग अकबराने सांगितले अकबराला बिरबलाने सांगितले की जर का कावळे जास्त झाले असतील तर त्या कावळ्यांचे मित्र पाहुणे त्यांच्या घरी आले असतील आणि जर का कावळे कमी झाले असतील तर ते दुस त्यांच्या मि दुसऱ्या राज्यातील त्यांच्या मित्रांच्या घरी गेले असतील. यावरून तात्पर्य, चातुर्य हाच मोठा अनमोल साठा आहे.